शासकीय आश्रमशाळा सुरुडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या शाळेमध्ये आपण गणित विषयातील संख्यागाडी हा उपक्रम घेत आहोत. तर चला मुलांनो, तुम्हाला खेळायला आवडेल ना?
हे नाव काय? गणित स्टेशन.
गणित स्टेशनला गाडी येऊन थांबलेली आहे आपली, बरोबर आहे? तर आता पहिल्या डब्यावर काय लिहिलेलं दिसतं? किती अंकी संख्या आहे? एक अंकी आहे का दोन अंकी आहे? म्हणजे दोन अंकी संख्या त्या डब्यावर आहेत आणि रिकाम्या डब्यावर कोणती तरी संख्या आपल्याला लिहायची बाकी आहे. पहिली संख्या कोणती दिसते तुम्हाला? 10. पुढील डब्यात सांगा.
20.
20, अगदी बरोबर. पुढं
30. हे 50.
त्याच्या पुढं 60.
हे 70. हे 90.
बघा, दशकच्या पटीमधील संख्या तयार होऊन आपली पूर्ण रेल्वे गाडी तयार झालेली आहे का नाही? तर अशा पद्धतीचे आपल्याला पाडे, बेचा असेल ते आपल्याला पूर्ण पाडे आहेत, अशा पद्धतीचे पाडे मिसिंग म्हणजे रिकाम्या जागा भरून आपल्याला संख्याज्ञान ओळख आणि संख्येचा पुढची संख्या आणि पाठीमागची संख्या यांचा सहसंबंध आपल्याला हा खेळ गणितासाठी घेता येतो. सर्व खेळणार? सर्वांनी पाडे आणि सहसंख्येचा संबंध असा खेळाची रेल्वे गाडी तयार करायची. समजलं सर्वांना?